पाणी आहे ना हे 7 फुटावरच मिळालं होतं. तेच ना जे वाटेत अडचण होती ते आता बाजूला केलेत. तुम्हाला दाखवतो मी आपल्या घराचा व्ह्यू समोरच्या बाजूने. आपल्या घराच्या आजूबाजूला लाइटिंग अशी दिसते. मित्रांनो, आपलं खळ्याचं काम एवढंच झालंय. म्हणजे असं आपटून आपटून त्यामध्ये खाली माती जमा होते. आणि मित्रांनो, आपलं गडग्याचं काम ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तर 2 दिवस काही मी शूट केलं नव्हतं, कारण शूट करण्यासारखंही काही नव्हतं आणि छोटी मोठी कामं बरीच होती, तर ती कामच चालू होती. तर तुम्हाला आता मी दाखवतो की गडग्याचं काम आपलं केवढं झालंय ते. हा बघा माझ्या मागे गडगा आपला, इथून जी सुरुवात झाली आहे ती या साईडला जाते. आता मी त्या साईडचा दाखवतो तुम्हाला जाऊन. तर या साईडला आपण ही एवढी जागा गेटसाठी ठेवली आहे आणि आता इथून आपल्याला इथपर्यंत आपलं खळं करायचं आहे. ह्याच्यासमोर दगड दिसत आहेत तुम्हाला आडवे, तिथपर्यंत आपल्याला खळं करायचं आहे. आणि या बाजूला आपल्याला घराच्या बाजूने झडी करायची आहे. आणि हा बघा गडगा आपला थेट शेवटपर्यंत गेलेला आहे. म्हणजे आजच्या दिवसात हे काम पूर्ण होईल, पण तो गडगा आम्ही पूर्ण टच नाही करणार आहोत, कारण थोडी माती टाकायची आहे इथे, डंपर आणि JCB यायचं आहे. तर या साईडला म्हणजे या साईडला या कोपऱ्यामध्ये थोडीशी जागा ठेवणार आहे, म्हणजे गडगाचं काम बाकी ठेवणार आहे, कारण तिकडून आपल्याला गाडी पण आतमध्ये घ्यायची आहे मातीची आणि JCB पण आतमध्ये घ्यायचं आहे, कारण ही माती पसरवायची आहे. आणि त्याचबरोबर या साईडला पाठीमागच्या साईडला हे तर आपण अशा प्रकारे पाठीमागे झडी वाढवलेली आहे. म्हणजे कधी पाठीमागे इथे कंटाळा आला म्हणून बसावं वाटलं, झाडं लावणार समोर नाही इथे बसावं वाटलं तर आपण इथे बसू शकतो. तर आता मी तुम्हाला उद्याच आपलं शूटिंग दाखवतो JCB आल्यानंतरचं. तर हे बघा मित्रांनो, आपला JCB सुद्धा आलाय आणि JCBने आल्या आल्या समोरचे चिरे आहेत ना, जे वाटेत अडचण होती ते आता बाजूला केलेत. तर ते बाजूला गेल्यानंतर JCB आतमध्ये येऊन आपली जी समोरची माती आहे ना ती साफ करणार आहे. साफ म्हणजे ती लेवल करणार आहे, कारण समोर जी माती आहे ती वर खाली आहे, त्याची लेवल नीट नाही आहे. आणि जी एक्स्ट्राची जास्त माती आहे ती आपण एका साईडला टाकणार आहोत. आणि ती टाकल्यानंतर आपल्याला खळ्याचं काम देखील चालू करायचं आहे, कारण चालू करायचं किंवा चालू झालं आहे, कारण आपल्याला खळं पण पटापट करून घ्यायचं आहे चिऱ्यांचं. हे बघा इथे चिरे लावायला सुद्धा सुरुवात केली आहे आणि इथे वियांची मस्ती देखील चालू आहे. त्याचबरोबर पाठीमागे ना आपल्या घराच्या जे मातीचे ढिगारे होते ते हा बघा JCB आता सरळ म्हणजे प्लेन करायचं काम करतोय, म्हणजे माती पसरवायचं काम करतोय. तर बऱ्यापैकी माती पसरली आहे. अजून एखाद दुसरा डंपर आपल्याला मातीचा लागेल, कारण वाफे बनवण्यासाठी झाडं लावल्यानंतर, तर तो आपण मागूच नंतर. तर आपली घराच्या या बाजूची सुद्धा माती आता प्लेन करून होईल लवकरात लवकर. आणि त्याचबरोबर आपला एक ना हा बघा चिऱ्यांचा लोड देखील आलाय, तो पण आता अनलोड करून झालाय. तर मित्रांनो, आपलं कलरचं काम देखील सुरू झालंय आणि त्याचबरोबर खळ्याचं कामही होत आलेलं आहे. ते तुम्हाला मी दाखवतो आता कितपत झालंय ते. तर हे बघा मित्रांनो, आपलं खळ्याचं काम एवढंच झालंय, चिरे लावून झालेत. तर त्यावरती आता सिमेंट टाकण्याचं काम चालू आहे आणि त्या बाजूला पाठीमागे कलरचं काम देखील चालू आहे.
तर हे बघा, इथे एवढे चिरे लावून झालेत, बाकीचे आहेत थोडे, कारण चिऱ्यांचा लोड यायचा आहे अजून, चिरे संपलेत. तर तुम्हाला मी मागच्या साईडला घेऊन जातो जिकडे कलरचं काम चालू आहे तिकडे. इकडे आपली माती सुद्धा प्लेन झाली आहे, इकडे कलरचं काम चालू आहे. ही शेड आहे आपल्या घराची कलरची. तर तुम्हाला मी आता एवढं फुटेज दाखवेन आणि आता बाकी टाइम लॅप्समध्ये पूर्ण घराचं काम आता कंप्लीट होईल त्यावेळीच दाखवेन सगळा व्हिडिओ शेवटचा. तर भेटूया टाइम लॅप्समध्ये. तर मित्रांनो हे बघा, या साईडला तुम्ही पाहू शकता आपल्या घराच्या बाजूला जी आपण झडी बांधली होती तर त्यामध्ये ना आपलं कोब्याचं काम सुरू झालेलं आहे. तर आपण ह्या झडीच्या कामासाठी ना खाली पूर्णपणे वाळूने ते पॅक केलं आहे आणि त्याच्यावरती आपण हे दगडांचे म्हणजे आपले चिऱ्याचे तुकडे वरती पॅक करून टाकले आहेत. त्याला आपल्या गावी बोल्डर असं बोलतात. आणि त्यावर आता आपल्याला मातीचा आणि सिमेंटचा आणि त्यासोबतच खडीचा माल एकत्र करून मिक्स करून तो पसरवायचा आहे, म्हणजेच की आपला कोबा पूर्ण पॅक होऊन जाईल. तर या बाजूला इथे बघा आपलं कोब्याच्या वरचं जे माल टाकण्याचं काम आहे ते चालू झालं आहे. तर आता पटापट आपण उरकून घेऊया आणि आता आपण भेटूयात घराच्या मागच्या साईडला, कारण तिकडे आपलं आता कलरचं काम देखील होत आलेलं आहे. तर हे बघा इथे आपण हा कलरचं काम सुद्धा संपत आलेलं आहे. मित्रांनो या भिंतीवरती ना 5 हात कलरचे लागले, कारण शेडच तयार होत नव्हती. तर आपल्या घराच्या कलरचं देखील काम पूर्ण होत आलेलं आहे. त्याचबरोबर आता उद्या आहेत ना बोरिंगचं काम देखील चालू होणार आहे. तर भेटूयात डायरेक्ट आता उद्या. तर मित्रांनो आज आपल्या इथे बोरिंग करण्याचं काम सुरू होणार आहे, म्हणजे बोरिंगचं काम होणार आहे, ते लगेच होऊन जाईल एका इरडीमध्ये, म्हणजे अर्ध्या टाइममध्ये दुपारपर्यंत. तर ती बोरिंग आपल्याला हातीच खणायची आहे, कारण आपल्या इथे वाळू असल्यामुळे तर ती हातीच बोरिंग खणली जाते. तर मोठा जो ट्रक असतो ज्याच्यावर बोरिंगची मशीन लोडेड असते ती आपल्या इथे काही उपयोगाची नाही आहे. तर ते आता जे बोरिंग करणारी माणसं आहेत ते आता येतच असतील. तर आता मी थेट तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवतो की आपण कसं काम करतोय ते. तर मित्रांनो हे बघा आपलं बोरिंगचं काम सुरू होतं आहे आणि आपण ज्या जागी बोरिंग करणार आहोत ना त्या जागी आता पूजा करणार आहोत. आणि हे बघा इथे मी पूजा करून घेत आहे. तर आपण इथे नारळ ठेवून नारळ फोडला आहे. तर पूजा मी केली कारण पप्पा मुंबईला आहेत आणि पप्पांनंतर मोठा मीच आहे. विहान अजून लहान आहे पूजा करण्यासाठी. तर पूजा केल्यानंतर मी आता ह्या नारळाचं आहे ना प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटणार आहे. तर जसं जसं काम आपलं पुढे जाईल ना तर तसं मी तुम्हाला बॅकग्राऊंडला सांगत जाईल की आपण काम कसं करणार आहोत ते. तर इकडे बघा या काकांनी पाराईने ना थोडासा खड्डा खणून घेतला आहे आणि त्या काकांच्या जस्ट मागे एक यंत्र तुम्हाला दिसत असेल. तर ते यंत्र आपण ड्रिलसारखं यूज करून ना खालची माती जी आहे ती त्या भांड्यामध्ये जमा करून ती परत अशी वरती काढणार आणि फेकून देणार आणि परत ते यंत्र आहे ते परत खाली खणत जाणार. म्हणजे हा जेवढा काकांच्या हातामध्ये उंचीला रॉड आहे ना तेवढा खाली गेल्यानंतर आहे ना पुढे एक आपण जास्त काय खणू शकत नाही ह्या यंत्राने, मग त्यासाठी नंतर एक दुसरं यंत्र बनवलं त्याला काकांनी. तर ते बघा हे इथे आहे. हे तीन असे रॉड स्टँडसारखे उभे केल्यानंतर त्यामध्ये खाली एक त्यांनी बनवलं एक पाईपसारखं यंत्र आहे, जे असं आपटून आपटून त्यामध्ये खाली माती जमा होते आणि ती माती बाहेर काढून ओतली जाते. परत ते यंत्र खाली टाकलं जातं, परत असं आपटलं जातं आणि त्यामध्ये जी माती परत साठवली जाते ती परत बाहेर काढून फेकली जाते. असं या यंत्राचा वापर केला जातो. तर ते तुम्हाला मी दाखवतोच आता कसं यंत्र आहे ते. आता पिवळे टी शर्टवाले काका आहेत, ते हे यंत्र बाहेर काढून त्यातली माती फेकतील. हे बघा, तर हे असं यंत्र असतं, यामधून अशी माती अडकवून ही बाहेर काढली जाते. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला पाणी आहे ना हे 7 फुटावरच मिळालं होतं आणि आता आपण अजून 15 फूट खाली खणलं आहे. तर आता हे पाण्याचा पूर्ण साठा आपण बाहेर काढत आहोत, म्हणजे पाणीचा चिखल जो आहे तो बाहेर काढत आहोत. तर त्यानंतर आता मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. तर बोरिंग करणारे जे कामगार होते ते आता सगळं सेटअप इथे लावून ते आता निघून गेलेत. तर आपल्याला पायपाच्या बाजूला आता एक छोटी मोटार लावायची आहे, तर ती संध्याकाळी आपण आणू आणि मग त्यानंतर तुम्हाला एकदा पाण्याचं आउट दाखवतो कसं येते पाणी. तर भेटूयात आता थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो आता गेली आहे लाईट आणि दुकानही दुपारचं बंद असतं. तर आपलं पंपाचं जे नियोजन आहे ना ते आता रात्रीच होईल, पण तोपर्यंत वाट बघण्याचा आमचा संयमच उरला नव्हता. तर त्यासाठी आम्ही असं एक आयडिया केली की तांब्या आणि अशी एक दोरी घेतली आणि ती आता आपण त्याचं काढणं बनवलं आहे आणि असं पंपात टाकलं आहे, सॉरी पंपात नाही बोरिंगमध्ये टाकलं आहे. तर ते आपण आता उपसून उपसून बाहेर काढणार आहोत तांब्या, आणि ते पण अलगद अलगद असं, कारण तांब्या जर आतमध्ये अडकला पडला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर पाणी काढल्यावर ना ते पाणी आम्हाला थोडंसं पिवळसर दिसलं, कारण आतमध्ये जो चिखल आहे, गाळ आहे, तो अजून पूर्णपणे उपसला गेला नव्हता. तर हे बघा हे असं पाणी आहे. तर संध्याकाळी आता आपण आहे ना जेव्हा पंप आणणार आणि जेव्हा ते पूर्ण चिखल काढणार ना तेव्हा असं तुम्हाला आता मी पाणी दाखवतो कसं आहे ते. तर मित्रांनो सकाळी तुम्हाला बोललेलो मी आपण संध्याकाळी काम करणार होतो पंपाचा आपल्या. तर आपल्या इथे ना लाईट गेली होती, ती जस्ट आता आली आहे. तर आपण सर्व सेटअप लावलाय पंपाचा. तर तिकडून आता बटन चालू करूया पंपाचं, तर बघूया पाणी येतं की नाही ते. चालू कर. झालं.
आलं.
तर बघा पाणी आलेलं आहे आपला बोरिंगचं.
ए इरा.
तर मित्रांनो आपला पंप सुद्धा लावून झालाय, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला जो गाळ उपसायचा होता ना तो सुद्धा आपण उपसलाय आणि त्या दोघांचा निकाल हा तुमच्या समोर आहे. बघा किती शांत आणि काचीसारखं पाणी आपल्याला मिळालेलं आहे. तर बघून खूप छान वाटतंय. आपल्या घराचं कलरचं काम देखील पूर्ण आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा या साईडला हा आहे आपल्या घराचा कलर, मेजेंडा कलर दिलेला आहे मेन शेड.
तुम्हाला आता मी बाजूच्या साईडने घेऊन जातो पुढे. या साईडने हा कलर आणि ही शेड अशा दिसतात. त्याचबरोबर इथे आपल्या ग्रेसाठी जागा केली होती आपण, तर ग्रे आज आली आहे घराच्या बाजूला, घराच्या आवारात. बरं वाटतंय कारण गाडी आपली ग्रे बरेच दिवस बाहेर उभी होती उन्हामध्ये, तर तिला आता मी संध्याकाळी वॉश करेन चांगलं. या साईडला अजून आपल्याला स्लोप करायचा आहे, गेट बांधायचा आहे, तर त्याची ऑर्डर दिली आहे, तो पण लवकरच येईल. या साईडला इथे खळ आणि इथे या साईडला ब्ल्यू देखील आहे. त्याचबरोबर आपण बोरिंग काढली, ती पण आपल्या दारासमोरच आहे. हे बघा इकडे, ही इथे आहे आपली बोरिंग. पाणी बऱ्यापैकी आहे, म्हणजे आपल्या झाडांना मिळेल असं पाणी आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो मी आपल्या घराचा व्ह्यू समोरच्या बाजूने. तर हे बघा आपलं घर समोरच्या बाजूने असं काही दिसतंय आता. तर तुम्ही मला सांगा की कसा कलर आहे, कशी शेड आहे आणि कसं घर दिसतंय ते. तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत याबद्दल. सो हे काम चालू होतं गेले 18 दिवस, 18 अधिक दिवस झाले हेच काम चालू होतं. 18 नाही म्हणता येणार, आज 20 दिवस झाले, 20 दिवसाच्या अधिक झाले. तर खूप बिझी होतो, व्हिडिओ शूट करायला भेटले नाहीत मला जास्त. तर हा व्हिडिओ मी अपलोड करतोय. ही तारीख आहे म्हणजे आपला गृहप्रवेश होऊन गेलेला आहे या तारखेला, पण थोडंसं लेटच अपलोड करतोय मी, तर थोडं समजून घ्या. कारण असं की आपण ही व्हिडिओ कार्यक्रम व्हायच्या अगोदर अपलोड नाही करू शकत, मग घराच्या कार्यक्रमाला जो एक मजा असते, क्युरिओसिटी असते, ती राहणार नाही, त्यामुळे थोडं लेट अपलोड करतोय. तर आपण आता भेटूयात लवकरच. मित्रांनो, तुम्ही मागच्या फ्रेममध्ये बघितलंच असेल की आपली ही जी वाट आहे ना, मी जे हे काम करतोय, तर ती वाट एका बाजूला होती आपल्या दारासमोर. कारण ते जेव्हा आपण घर बांधलं होतं ना, तेव्हा ते इमर्जन्सीमध्ये जस्ट एक चालण्यासाठी काहीतरी असावं म्हणून आपण ते केलं होतं. तेव्हा असे दगड पटापट टाकले होते, म्हणजे चिरे आपले पटापट टाकले होते आणि वाट तयार केली होती. पण ते आता एका साईडला झाली होती, कारण सगळं आपल्या खळ्याच्या एका बाजूनेच ती येत होती आणि ते इतकं छान दिसत नव्हतं. म्हणून मी काय केलं की ती वाट थोडी पुढे सरकवली, सेंटरच्या ठिकाणी घेतली आपल्या खळ्याच्या, म्हणजे जो कोपरा आहे दुसऱ्या बाजूला त्याच्या सेंटरला घेतली आणि त्याचंच काम सुरू केलं. जवळजवळ एक संध्याकाळ आणि बऱ्यापैकी रात्र त्यामध्ये मला लागली काम करण्यासाठी, कारण मी पण तर नवीन होतो. तर खूप वेळ काम केल्यानंतर खूप छान वाटलं, कारण आपली जी वाट आहे ती पण खूप छान प्रकारे तयार झाली होती. आपला जो कार्यक्रम आहे घराचा, त्याच्यासाठी आपण रिटर्न गिफ्ट आणलेले आहेत. तर त्याच्या आहेत ना रिटर्न गिफ्टचं इथे लेबल रिमूव्हिंगचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे दादा, वहिनी, विहान आणि इरा लेबल रिमूव्हिंगचं काम करतायत. तर आता फक्त 3 दिवस बाकी आहेत.
मित्रांनो, आज आहे 16 मे आणि आज आपल्या buddha vihar आचा दुसरा वर्धापन दिनही आहे आणि त्याच दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण यंदाही संयुक्त जयंती साजरी करीत आहोत. तर त्याचे काही क्षण तुम्ही पहा व्हिडिओमध्ये पुढे.
संघं नमामि. सर्वांनी.
त्यानंतर संध्याकाळी रेकॉर्ड डान्स स्पर्धाही होती. त्यामध्ये वाडीतील काही महिलांनी हे सुंदर असं नृत्य सादर करून सर्वांचे मनोरंजन केले, तेही तुम्ही पहा. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आम्ही सर्वजण घरातले मंडळी म्हणजे मी, दादा, बहीण, हा भाचा, हे भाऊजी आणि हा भाऊ आणि अजून एक भाऊजी, हे सर्वजण आम्ही भांडी आणायला गेलो होतो. आपल्या जेवणासाठी लागणारी आहेत ती. तर प्रत्येकाने आपापली जबाबदारी हातामध्ये घेतली, म्हणजेच भांडी हातामध्ये घेतली आणि थेट आपल्या घराकडे जायला निघालो. ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे प्रत्येकजण एकदम जबाबदारीने चालत होता, जबाबदारीने आपली भांडी उचलून आपल्या घराकडे निघत होता. तर त्यानंतर मी घरी जायला निघालो. तर घरी जाईपर्यंत आपल्या घराला आणि आपल्या वाटेवरती लाईटिंगचं काम पूर्ण झालं होतं. तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे थोडंसं ना मी फ्रेम बरोबर पकडली नव्हती, म्हणजे मोबाईलचा अँगल, त्यामुळे पूर्णपणे कॅप्चर नाही करू शकलो लाईट वाटेवरची. पण पुढे जाऊन तुम्हाला दिसेल कशी लाईट आहे ती आपली. आता इथे घराच्या इथे गेल्यावर घराच्या आजूबाजूला सुद्धा लाईटिंगचं काम झालं आहे आणि त्याचबरोबर इथे बघा आपल्या वाटेवर लाईट अशी काही दिसते आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यावर घराची इथे सगळी मंडळी उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करताना दिसत आहे तुम्हाला. तर पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो की आपल्या घराच्या आजूबाजूला पण लाईटिंग कशी दिसते ते. तर मित्रांनो, हे बघा, इथे आपल्या घराच्या आजूबाजूला लाईटिंग अशी दिसते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.